कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कुडाळ शहरात विजेचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. वारंवार वीज पुरवठा खंडित होणे, अचानक लाईट जाणे आणि कमी दाबानं वीज पुरवठा होणे यामुळे येथील व्यावसायिक तसेच सामान्य नागरिक हैराण झालेत. या वाढत्या वीज समस्येविरोधात आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं आक्रमक पावित्र्य घेतलाय. युवासेना प्रमुख मंदार शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी कुडाळमधील महावितरणच्या कार्यालयावर धडक दिली. यावेळी त्यांनी अधीक्षक अभियंता अभिमन्यू राख यांना घेराव घालत नागरिकांना होत असलेल्या त्रासाची जाणीव करून दिली. शहरातील वीज समस्या तातडीनं सोडवण्याची मागणी करत तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. जर येत्या महिनाभरात कुडाळ शहरातील विजेचा प्रश्न मार्गी लागला नाही तर याविरोधात अधिक उग्र आणि तीव्र जनआंदोलन छेडण्यात येईल असा इशारा ठाकरे गटानं महावितरणला दिला आहे. महावितरणने तातडीने उपाययोजना कराव्यात आणि वीज पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी करत संतप्त कार्यकर्त्यांनी प्रशासनाला खडसावलंय. नागरिकांना वेठीस धरणाऱ्या महावितरणच्या कारभारावर तीव्र संताप यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.
कुडाळ शहरात वाढतं व्यापारीकरण, वाढती लोकसंख्या ह्या दृष्टीने कुडाळ शहरामध्ये व्होल्टेजचा मोठ्या प्रमाणावर प्रॉब्लेम आहे आणि तो सोडवण्यासाठी कुडाळ शहरामधील ज्या ट्रान्सफॉर्मर आहेत आणि त्याच्यावरती असलेला लोड याचा तात्काळ सर्वे करावा अशी आम्ही मागणी केली आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद देत येत्या महिन्यामध्ये कुडाळ शहरात जे 50 ते 60 ट्रान्सफॉर्मर आहेत आणि त्याच्यावर किती लोड आहे त्याचा सर्वे करून त्याची संपूर्ण माहिती आम्हाला देऊन कुडाळ शहरातील लो व्होल्टेजचा प्रॉब्लेम कसा सोडवता येईल याबद्दल एक आमची सकारात्मक चर्चा झाली. त्याचप्रकारे कुडाळ शहरामध्ये गंजलेले पोल, त्याचप्रकारे ज्या इलेक्ट्रिक वायर आहेत त्या रस्त्यावर लोंबताना दिसत आहेत त्यांना गार्डिंग लावणं, त्याचप्रकारे ट्री कटिंग, त्याचप्रकारे पोलवर आलेल्या वेली ह्या संदर्भात सुद्धा त्या कटिंग करून जो व्होल्टेजचा प्रॉब्लेम होतो किंवा इतरत्र ज्या लाईटच्या समस्या होत्या त्या सोडवण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं. त्या बाबतीत सुद्धा त्यांनी येत्या महिन्यामध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत ते सोडवण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याचप्रकारे वाढीव लाईट बिलं या संदर्भात सुद्धा आम्ही साहेबांशी चर्चा केली आणि जे लाईट बिल वाढत आहेत आणि त्या संदर्भात ज्या लोकांच्या तक्रारी येत आहेत त्याबद्दल सुद्धा त्यांनी विचार करावा हे देखील निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे.